कंटेंट सुरू करू. ॲग्रिकल्चरल इन्स्टिट्यूट बद्दल आपण पटकन थोडीफार माहिती घेऊया. याच्यामध्ये बघा, ॲग्रिकल्चर ॲग्रोनॉमी या गोष्टी आपण कॉन्सेप्ट बघितलेल्या आहेत. मृदेचा अभ्यास करत असताना आपण या गोष्टी बघितल्या. ॲग्रिकल्चर म्हणजे सॉइलचं कल्टिवेशन करणं, ते लॅटिन वर्ड आहे हे आपण बघितलं. कसं लॅटिन होतं? ॲग्रिकल्चर मध्ये एल आहे, ॲग्रोनॉमी मध्ये नाही, आपण ते लक्षात घेतलं होतं. आणि ॲग्रोनॉमी ग्रीक वर्ड आहे. आणि फील्ड मॅनेजमेंट याचा अर्थ होतो ॲग्रोनॉमी. पुढे बघा, पीटर डेक्रेसेंजी, पीटर डेक्रेसेंजी हा फादर ऑफ ॲग्रोनॉमी आहे. ओके, आता त्यातला पिता असं तुम्ही काही बनवा, त्याच्यावरून तुम्हाला ते फादर लक्षात राहू शकतं. Peter Decrescenzi, father of agronomy. आता इतिहास बघूया त्याच्याबद्दलचा. भारताचा इतिहास बरं काय, अठराशे एकाहत्तर मध्ये आपण एक जॉईंट डिपार्टमेंट केलं होतं, ॲग्रिकल्चरल रेव्हेन्यू आणि कॉमर्स असं एक जॉईंट डिपार्टमेंट सुरू केलं लॉर्ड मेयोनच्या काळामध्ये. On the request of A O Hume यांनी रिक्वेस्ट केली की एक असं डिपार्टमेंट बनवा. अठराशे एकाहत्तर पॉईंट लक्षात ठेवा. पुढे अठराशे ऐंशी मध्ये फेमिन कमिशन होतं, आपण अभ्यासला इतिहासामध्ये स्ट्रॅची आयोग होतं. ओके, लॉर्ड लिटनच्या काळामध्ये या स्ट्रॅची आयोगाची स्थापना करण्यात आली होती. ओके, आणि याच्या शिफारसीनुसार आपण सेपरेट डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चरल एक्क्याऐंशी मध्ये स्थापन केलेलं आहे, अठराशे एक्क्याऐंशी. ओके, अठराशे एकाहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी म्हणजे जॉईंट डिपार्टमेंट एकाहत्तरच आहे, दहा वर्षानंतर आहे सेपरेट डिपार्टमेंट. आणि कुणाची शिफारस आहे? फॅमिन कमिशन, स्ट्रॅची आयोगाची शिफारस आहे. पुढचा I A R I, Imperial Agricultural Research Institute, I A R I. Okay, एकोणीसशे पाच ची स्थापना आहे, हे लक्षात घ्या. आणि ठिकाण कुठं आहे? पुसा, बिहारच्या ठिकाणी पुसा इथं तिथे स्थापना झालेली होती. लॉर्ड कर्झनचा काळ आहे. एकोणीसशे पाच म्हणजे की लॉर्ड कर्झन माहिती आहे तुम्हाला. एकोणीसशे चौतीस मध्ये पुसाच्या ठिकाणी भूकंप झाला आणि त्याची बिल्डिंग डॅमेज झाली. त्याच्यानंतर एकोणीसशे छत्तीस ला I A R I ला दिल्लीला शिफ्ट केलं आणि ते सुद्धा कुठं आहे? पुसा रोडलाच आहे. ओके, एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये त्याचं नामांतरण केलं आणि त्याचं नाव काय आता? Indian Agricultural Research Institute. Imperial होतं, आता झालंय इंडियन ॲग्रिकल्चरल रिसर्च इन्स्टिट्यूट. थोड्या दिवसामध्ये बी ए आर आय होऊ शकतं. ओके, पुढचा मुद्दा आहे आपला I C A R. I C A R काय आहे? Indian Council for Agricultural Research. एकोणीसशे सव्वीसच्या रॉयल कमिशनच्या शिफारसीनुसार. रॉयल कमिशन कधीचा आहे? एकोणीसशे अठ्ठावीस ला रिपोर्ट दिला. इथं गडबड करू नका. तुम्हाला असं म्हटलं जाईल की सव्वीस ची स्थापना रॉयल कमिशनच्या शिफारसीनुसार आणि रिपोर्ट कधीचा आहे? अठ्ठावीस. लॉर्ड लिनलिथगो हे रॉयल कमिशनचे अध्यक्ष होते, हे आपल्याला माहिती आहे. ओके, जुलै एकोणीसशे एकोणतीस ची त्याची स्थापना आहे. सव्वीस ला आयोग बसलाय, अठ्ठावीस ला रिपोर्ट दिलाय आणि आयसीआर ची स्थापना एकोणीसशे एकोणतीस आहे. आयसीएआर आणि वरचं काय? I A R, I A R I, दोन्हीतला difference लक्षात घ्या. पहिले प्रेसिडेंट होते मोहम्मद हबीबुल्ला. ओके, एकोणीसशे सेहेचाळीस ला याचं नामांतरणामध्ये आपण इम्पेरियल ऐवजी काय केलं? इंडियन फक्त हा शब्द टाकलेला आहे.
वर्ष आणि ठिकाण आणि शिफारस लक्षात ठेवा. I A R I चं वर्ष किती आहे? एकोणीसशे पाच. आधी कुठं होतं? पुसा. शिफारस कुणाची आहे? स्ट्रॅची आयोग, फॅमिन कमिशनची, राईट. त्याच्यानंतर सॉरी ते डिपार्टमेंटला झालं स्ट्रॅची आयोग. याच्या केसमध्ये शिफारस नाहीये कुणाची, लॉर्ड कर्झनच्या काळात आहे. नाव काय? लॉर्ड कर्झनच्या काळात. आणि आयसीआर मध्ये कुणाची शिफारस आहे? लिन लिथगोची शिफारस आहे. सव्वीसचा आयोग, अठ्ठावीस ला रिपोर्ट, एकोणतीस ला स्थापना आहे आयसीआर ची स्थापना. पहिले प्रेसिडेंट आहेत हबीबुल्ला. ओके, पुढे सुरुवातीला एकोणीसशे एक ते एकोणीसशे पाचच्या दरम्यान मध्ये फक्त सहा ॲग्रिकल्चरल कॉलेज होते. सुरुवातीला फर्स्ट सिक्स ॲग्रिकल्चरल कॉलेज कोणते असा प्रश्न आला तर कुठले कुठले आहेत बघा. याच्यात मला पुणे लक्षात ठेवायचं आहे, नागपूर लक्षात ठेवायचं आहे. ओके, पुणे, नागपूर, कानपूर, लालपूर, साबोर आणि कोइंबतूर. पुणे ठेवलात तर तीन पूरवाले आहेत, नागपूर, कानपूर, लालपूर. ओके, आणि वरचे दोन्ही आहेत साबोर आणि कोइंबतूर, एक लक्षात घ्या. पुढे फर्स्ट ॲग्रिकल्चरल युनिव्हर्सिटी कुठली आहे? पंडित गोविंद वल्लभ पंत ॲग्रिकल्चरल युनिव्हर्सिटी ही पहिली ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी आहे. कधीची स्थापना आहे त्याची? एकोणीसशे साठ ला स्थापन केलेली आहे. रिकमेंडेशन कोणाचं आहे? राधाकृष्ण आयोग. एच आर डी मध्ये अभ्यासलो आपण, राधाकृष्ण आयोगाच्या शिफारसीनुसार याची स्थापना झालेली आहे. आणि ते कुठं आहे? पंडित गोविंद वल्लभ पंत युनिव्हर्सिटी, पंतनगर, युपीच्या पंतनगरमध्ये आहे. तेव्हाचे युपीचे सीएम होते ते पंडित गोविंद वल्लभ पंत यांचं नाव त्याला देण्यात आलेलं आहे. पहिली ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी, प्रश्न विचारून झाला आहे एमपीएससीचा. ओके, पुढचा मुद्दा, सेंट्रल ॲग्रिकल्चरल युनिव्हर्सिटीज बघा कुठं कुठे आहे. सेंट्रल ॲग्रिकल्चरल युनिव्हर्सिटी आहे तुमची इम्फाळला, मणिपूरमध्ये. राणी लक्ष्मीबाई सेंट्रल ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी आहे तुमची झाशीला. आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी तुमची पुसा, बिहार, समस्तीपूर इथं आहे. डीम्ड युनिव्हर्सिटी बघा, I C A R I A R I, okay, Indian Agricultural Research Institute, I C A R च्या अंतर्गतच आहे. वरती आपण बघितलं ती कुठं होती? न्यू दिल्लीला आहे. आधी कुठं होती? पुसाला, आता ते न्यू दिल्लीला आले. पुढे I C A R च्या अंतर्गत आहे N D R I, National Dairy Research Institute, कुठं आहे? कर्नाल. हा प्रश्न विचारून झालेला आहे. डेअरी इन्स्टिट्यूट कुठे आहे? कर्नालला. ओके, I C A R मध्ये I V R I आहे. I V R I काय? Indian Veterinary Research Institute, veterinary कुठं आहे? इज्जत नगर. ओके, त्याच्यानंतर I C A R C I F E, okay, Central Institute of Fisheries Education, Mumbai. Mumbai आणि फिशरी तुम्ही कनेक्ट करू शकता. ओके, हे चार इन्स्टिट्यूट लक्षात ठेवा. I A R I आहे new Delhi, N D R I आहे कर्नाल, I V R I आहे इज्जतनगर आणि सी I F E आहे मुंबई. ओके, पुढे स्टेट ॲग्रिकल्चरल युनिव्हर्सिटीज आता सध्या एकोणीसशे दोन हजार एकवीस मध्ये त्रेसष्ट होते आणि तेवीस ला ते चौसष्ट झाले आहेत. चौसष्ट लक्षात ठेवा. टोटल ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी चौसष्ट. जेव्हा तुम्ही पेपरला जाचाल तेव्हा एकदा सर्च करून बघायचं किती एका दिवशी वाढले का. आता सध्या तर किती आहेत? चौसष्ट आहेत.
सर्वाधिक कुठे आहेत बघा, सहा सर्वाधिक आहेत राजस्थान, कर्नाटक आणि उत्तर प्रदेशमध्ये सर्वाधिक आहेत. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये किती आहेत? पाच. पाच आपल्या ॲग्रिकल्चर, चार आपल्या ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी आणि एक वेटरनरी वन. ओके, टोटल पाच. नागपूरला असलेली आहे ती एक ॲनिमलच्या संबंधितली, असं टोटल आपले झालं पाच युनिव्हर्सिटीज. पुढचा I R R I Indian sorry International Rice Research Institute कुठं आहे? मनिला, फिलिपाईन्सच्या मनिला. आणि कधीची स्थापना आहे? एकोणीसशे साठ, एकोणीसशे साठची. ओके, इक्रिसॅट, इकार्डा आणि हे I R R I हे इन्स्टिट्यूट लक्षात ठेवा, हे इंटरनॅशनल आहेत सगळे. पुढची आहे आपली परत C I M M Y T. हे काय आहे? मॅक्सिकन शब्द आहे बरं का. आणि ही कशाशी संबंधित आहे? मेज आणि वीट साठीचं सेंटर आहे. International Centre for Maize and Wheat Improvement. तुम्हाला याचा फुल फॉर्म दिला जाईल आणि हा फुल फॉर्म कसं काय येईल असं तुम्हाला वाटेल, पण ही जी सगळी तुम्ही त्यांनी पहिली अक्षर घेतलेत ना ते मेक्सिकन नावावरून घेतलेत. ओके, आणि या इन्स्टिट्यूटचं इंग्लिश मधलं नाव काय आहे? International Centre for Maize and Wheat Improvement, Mexico, एकोणीसशे सहासष्ट. पुढचं क्रीडा. क्रीडा काय बघा, Central Research Institute for Dryland Agriculture हैदराबादलाच आहे, एकोणीसशे पंच्याऐंशी. क्रीडा इक्रिसॅट नुसार आता क्रीडा एक हैदराबादला आहे. पुढचं इक्रिसॅटचा खालचा बघा, International Crop Research Institute for Semi Arid Area एकोणीसशे बहात्तर आणि कुठे आहे? Hyderabad, Patan Seru. Okay, Ford and Rockefeller फाउंडेशनने आयोजित केलेल्या कार्यक्रमात त्याची स्थापना झालेली आहे. आणि याचं ब्रीद वाक्य काय आहे? Science with a human face. Okay, हे कुणाचं ब्रीद वाक्य आहे? इक्रिसॅटचं आहे. पुढचं I C A R, Indian Institute of Soil Science, हे प्रश्न येऊन झालेला आहे. Indian Institute of Soil Science कुठं आहे? कुठं आहे? भोपाळ. ओके, भोपाळ लक्षात ठेवा. भोपळा सॉइल असं काही तुम्ही लक्षात ठेवू शकता. ओके, त्याच्या पुढे आहे NAARM, N A A R M, काय आहे ते? National Academy of the Agricultural Research and Management. पुन्हा कुठे आहे ती? हैदराबाद. हे तीन इन्स्टिट्यूट झाले आपल्या हैदराबादला. ओके, पुढचा इकार्डा आपण बघितलेला आहे, सिरियाचा अपेल अलेप्पोला होतं, International Centre for Agriculture Research in the Dry Land Agriculture. Okay, आता एकोणीसशे पंच्याहत्तर आणि सत्याहत्तर असे दोन फिगर आहेत त्याचे. त्यांचे वेबसाईट पंच्याहत्तर म्हणते, पुस्तक सत्याहत्तर म्हणते, दोन्ही लक्षात ठेवा. ओके, अलेप्पोला आहे आणि त्यांचं हेडक्वार्टर आता कुठे आहे? बैरट, लेबनॉनला सध्या त्याचं हेडक्वार्टर आहे. स्थापना अलेप्पोची आहे आणि आता सध्या कुठे आहेत ते? बैरटला आहेत, लेबनॉनमध्ये. ओके, आता पुढचा बघा, नॅशनल ब्युरो मेन्स दोन हजार एकवीस ला याच्यावरती प्रश्न होता. तुमचा पहिला नॅशनल ब्युरो कुठला आहे? National Bureau of Plant Genetic Research कुठं आहे? New Delhi. Plant genetic research पहिला मुद्दा झाला. पुढचा आहे National Bureau of Animal Genetic Resource Research, Animal Genetic Research. वरचं प्लांट आहे आणि इथं एनिमल आहे. एनिमल कुठं आहे तुमचं? कर्नालला. वरती कर्नाल आपण कशाचं बघितलं तर डेअरीचं बघितलं ना, तिथंच हे एनिमल रिसर्च आहे ब्युरो. ओके, त्याच्यानंतर फिशचं कुठे आहे बघा, लखनौला आहे. National Bureau for Fish Genetic Research ते कुठं आहे? लखनौ.
आलं लक्षात तुम्हाला? Plant research, plant genetic research Delhi, animal genetic research Karnal, fish genetic research Lucknow. हे तिन्ही लक्षात ठेवा. पुढचं तुमचं इन्स्टिट्यूट आहे National Bureau of Soil Survey and Land Use Planning, Nagpur. Soil Survey and Land Use Planning, Nagpur, लक्षात घ्या. Okay. N B A I M, National Bureau of Agricultural Important Micro Organism, कुठं आहे? कुसमौर. इम्पॉर्टंट मायक्रो ऑर्गॅनिझम कुसमौरला आहे, एक लक्षात घ्या. ओके. पुढं आता आयसीएआर चे रिसर्च इन्स्टिट्यूट बघू आपण. याच्यात आहे Central Island Agricultural Research Institute. Central Island Agricultural Research Institute कुठे असलं पाहिजे? Port Blair. Okay. त्याच्यानंतर Indian Institute of Soil Science वरती बघितलं आपण, भोपाळला. Central Soil and Water Conservation Research and Training Institute डेहराडूनला आहे. Soil and Water Conservation, Dehradun. Central Soil Salinity Research कुठे आहे? पुन्हा कर्नालला आहे. Central Arid Zone Research Institute कुठे आहे? जोधपूरला आहे. मेन्स दोन हजार एकवीस चा प्रश्न आहे. सॉइल पण एकवीस ला आहे आणि अरिड झोन पण एकवीस लाच विचारला होता आणि ब्युरो सुद्धा एकवीस लाच विचारले आहेत. इन्स्टिट्यूट पण एक दोन तरी प्रश्न नक्की विचारले जातात, तर ते लक्षात असले पाहिजे. Central Institute for Agri Engineering कुठे आहे? पुन्हा भोपाळला आहे. क्रीडा आपण बघितले, हैदराबादला आहे. ओके. आणि Indian Agricultural Statistic Research Institute कुठं असणं अपेक्षित आहे? न्यू दिल्ली. विवेकानंद पर्वतीय कृषी अनुसंधान संस्था अल्मोरा, उत्तराखंडला अल्मोराला ठिकाणी कृषी अनुसंधान संस्थान आहे. आता पिकांनुसार रिसर्च इन्स्टिट्यूट आपण बघूया. Indian Institute of Horticultural Research कुठं आहे? बेंगलोरला. Okay. Central Institute of Arid Horticulture कुठं आहे? बिकानोरला. अरिड आलं की Bikaner. Okay. Central Institute of Sub Tropic Horticulture लखनौला आहे. आणि Central Institute of Temperature Horticulture, Temperate Horticulture कुठं आहे? श्रीनगरला. तुम्हाला जोड्या लावायला आलं तर त्या प्रदेशाच्या नुसार तुम्ही जोड्या लावू शकता, पण डायरेक्ट विचारलं तर मग थोडंसं लक्षात असलं पाहिजे. पुढचा शुगर केन साठी बघा, Indian Institute of Sugar Cane Research कुठं आहे? लखनौ. युपीचं तुम्हाला माहिती आहे, त्यांच्याकडं उत्पन्न जास्त आहे, त्याच्यावर तुम्ही लखनौ जोडू शकता. शुगर ब्रीडिंग इन्स्टिट्यूट कोईमतूर, ते ह्याच्यावरनं त्यांच्या ऊसाच्या जाती पण आहेत बघा कोईमतूरवाल्या. ओके, तर ते कोईमतूर लक्षात ठेवा. पुढचं आहे कॉटन, बघा परत एकवीस ला विचारलेला. Central Institute of Cotton Research नागपूरला, कदाचित जोडा लावायला असेल ते. सेंट्रल इन्स्टिट्यूट ऑफ कॉटन कुठं आहे? नागपूरला. Central Institute of Research on Cotton Technology म्हणले की कुठं आलं? मुंबई. कॉटन नागपूरला, कॉटन टेक्नॉलॉजी मुंबई. ज्यूट बद्दल बघा, Central Institute for Jute and Allied Fibre कुठं आहे ते? बराकपूरला आहे. National Institute for Research on Jute and Allied Technology कुठं आहे? कलकत्त्याला आहे. Central Plantation Crop Research Kasaragod, Kerala. आता कासारगौडा सॉरी हा केरला तर त्या ठिकाणी प्लांटेशन हा शब्द लक्षात ठेवा, प्लांटेशन. त्या ठिकाणी कॉफी वगैरे मोठ्या प्रमाणात येत असणार आहे, त्यामुळे ते प्लांटेशन लक्षात ठेवा. सेंट्रल पोटॅटो रिसर्च कुठं आहे? सिमला. हे सिमला मिरची आणि पोटॅटो दोन्ही एकत्रच नाव घेतो आपण, त्याच्यावरून तुम्हाला ते लक्षात आलं पाहिजे. त्याच्यानंतर सेंट्रल राईस रिसर्च इन्स्टिट्यूट कुठं आहे? कटकला. आता ओरिसा राईस कुठं लोकात आलं पाहिजे तुम्हाला. Indian Institute of Rice Research एक सेंट्रल आहे आणि एक इंडियन आहे, दोन्ही सुद्धा राईस रिसर्च आहे. ओके, सेंट्रल आले की कटकला आहे आणि इंडियन आले की कुठे आहे? हैदराबादला आहे. सेंट्रल टोबॅको रिसर्च इन्स्टिट्यूट कुठे आहे? राजमुंद्री, आंध्र प्रदेशमध्ये राजमुंद्रीला टोबॅको इन्स्टिट्यूट आहे. Central Tuber Crop Research Institute कुठे आहे? तिरुअनंतपुरमला आहे. Indian Institute of Pulses Research कुठे आहे? कानपूरला आहे. Okay, Indian Institute of Spices कालिकतला आहे. स्पायसेस कालिकत तुमच्या लक्षात राहील, मसाले घेण्यासाठीच तो आला होता ना कालिकत बंदरावरती. ओके, पुढचा Indian Institute of Vegetable Research कुठं आहे? वाराणसीला. ओके, आता वाराणसी म्हणजे व्हेजिटेरियन आले तर व्हेजिटेबल लक्षात ठेवू शकता. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ लाख, आपण त्याला लाख लाख म्हणतो ना, लाख म्हणजे काय ते नॅचरल रेजिन आणि गमला आपण लाख म्हणतो. ओके, लाख रिसर्च कुठे आहे? रांचीमध्ये आहे. Indian Grass Land and Fodder Research झाशीमध्ये. Okay, आता झाशीची राणी, तिचा घोडा, घोडावरनं तुम्हाला ग्रास आठवलं तर ते कुठे आहे तुमचं? झाशीमध्ये. ओके, पुढे Central Institute of Post Harvesting Engineering and Technology कुठे आहे ते? लुधियानाला आहे. पुढचा मुद्दा आहे ॲनिमल सायन्स अँड फिशरीज. ठीक आहे, या ठिकाणी ते ट्युबर क्रॉपच आहे, बरोबर, त्याला रबर नका करू, ट्युबरच आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे बघा ॲनिमल सायन्स अँड फिशरीज आपण बघतो. आता फिशरीजच्या बाबतीतलं बघा, फिशरीज रिसर्च इन्स्टिट्यूट बघू आपण. सेंट्रल इनलँड फिशरीज रिसर्च कुठे आहे? बराकपूरला. सेंट्रल मरीन फिशरीज रिसर्च कुठे आहे? कोचीनला. मरीन कुठे आहे? कोचीनला. इनलँड कुठे आहे? बराकपूरला. हे दोन्ही लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर पुढे आहे तुमचं technology, Central Institute of Fisheries Technology कोचीनला, म्हणजे मरीन आणि टेक्नॉलॉजी दोन्ही सुद्धा कोचीनला आहे. ॲक्वाकल्चर कुठे आहे? Central Institute of Brackish Aquaculture कुठे आहे? चेन्नईला. आणि Central Institute of Fresh Water कुठे आहे? भुवनेश्वरला. ओके, पुढचा बघा, National Institute of Veterinary Epidemiology and Research Informatics कुठे आहे? हेब्बल, बेंगलुरूच्या हेब्बल इथं आहे. ओके, हे कशाबद्दल आहे? वेटरनरी इपिडेमॉलॉजीच्या बद्दल आहे. पुढे सेंट्रल एव्हियन रिसर्च इन्स्टिट्यूट हे कशाबद्दल असणार आहे? पक्ष्यांबद्दलच. कुठे आहे ते? इज्जत नगरला आहे. Central Institute for Research in Buffalo हिसारला आहे. ओके, हरियाणाचा हिसारला. Central Institute for Research on Goat कुठं आहे? मथुराला आहे. ओके, सीप आणि उल रिसर्च कुठं आहे? अविका नगर जयपूरला आहे. Central Institute of Animal Nutrition and Physiology बंगळुरूला आहे. Central Institute for Research on Cattle मेरठला आहे. आणि National Institute of High Security Animal Disease कुठं आहे? भोपाळला. कॅटल वाला तुमच्या लक्षात येऊ शकतं ना, कॅटल म्हणले की मेरठ. सत्तावन्नचा उठाव मेरठ पासून होता. कारण काय होतं? गाईच्या चरबीपासूनची काडतुसे. ओके, आता पुढचे रिसर्च इन्स्टिट्यूट अजून आहेत बघा. सेंट्रल सिट्रस रिसर्च, सिट्रस म्हणले की नागपूरची संत्री आठवले पाहिजे, ते नागपूरला. Indian Institute of Oil Palm कुठं आहे? Pedavegi, Godavari district, Andhra Pradesh. Indian Institute of Oil Seed Hyderabad. Indian Institute of Millet Research, आता मिलेट वर्ष असल्यामुळे हे लक्षात ठेवा, कुठं आहे ते? हैदराबादला आहे. Okay. Indian Institute of Wheat and Barley Karnal, Karnal मध्ये चार झाले आता. Okay. Indian Institute of Maize Research Delhi. Okay. Indian Institute of Seed Science Mhow, Mhow काय आहे? कुठं आहे? मध्य प्रदेश मधलं. Okay. Indian Institute of Water Management कुठे आहे? Bhubaneswar. Central Institute of Women in Agricultural हे कुठे आहे? हे सुद्धा भुवनेश्वर आहे, विमेन इन ॲग्रिकल्चरल. काय म्हणताय? गोदावरीचं पेडवेगी असं नाव होतं त्याच्यामध्ये, तर वेगळं नाव आहे काय? पेद्दपेगी. ओके, ते सर्च करून बघा, पेडवेगी आहे का पेद्दपेगी आहे ते लक्षात सर्च करून ते नाव लिहून घ्या. ओके, पुढचं Indian Institute of Farming System Research कुठं आहे? मोदीपुरम, हे जुनच आहे. ओके, तर कुठे? Farming system research Modipuram. पुढचं आहे Indian Institute of Agri Economics and Policy Research, of course कुठं असलं पाहिजे पॉलिसी म्हणले की न्यू दिल्लीला. अॅग्रो फॉरेस्ट्री कुठं आहे? झाशीला. National Institute of Biometric sorry Biotic Stresses Management रायपूरला. Okay, National Institute of Abiotic Stress Management मालेगावला. Okay, Indian Institute of Agricultural Biotechnology रांचीला आहे. ओके, सेंट्रल कोस्टल ॲग्री कुठं आहे? गोवा. ईस्टर्न रिजनचं आयसीआरचं कॉम्प्लेक्स आहे ते कुठं आहे? पटनाला. आयसीआरचं research complex North East Himalayan region साठीचं कुठं आहे? बारापानीला. ओके, आणि इंडियन ॲग्रिकल्चरल रिसर्च इन्स्टिट्यूट आहे हजारीबाग. ओके, तर असे सगळे इन्स्टिट्यूट, खूप सारे इन्स्टिट्यूट आहेत, वन बाय वन ते लक्षात ठेवा, काही ना काही त्याला ट्रिक जोडण्याचा प्रयत्न करून लक्षात ठेवा.